सोलापूर शहर हे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या प्रमाणावर धार्मिक सण, उत्सव, जयंती, पुण्यतिथी साजरे करणारे शहर आहे. सोलापूर शहरात छोट्या मोठ्या कारणावरून संप, आंदोलने, निदर्शने इत्यादी होत असतात. शहरात आगामी काळात महात्मा गांधी पुण्यदिन, श्री गणेश जयंती, माधीवारी, संत रोहिदास जयंती इत्यादी सण उत्सव संपन्न होणार आहेत. तसेच सध्या राज्यात बीड सरपंच खून प्रकरणावरून आंदोलन सुरू आहे. शिवाय मराठा, ओबीसी व धनगर आरक्षण वगैरेंच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेस बाधा होण्याची दाट शक्यता आहे. त्याकरिता महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(3) अन्वये प्रतिबंधात्मक आदेश जारी करणे आवश्यक आहे. सोलापूर शहर महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 मधील 37(3) अन्वये असलेल्या अधिकारास अनुसरून सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत सार्वजनिक ठिकाणी दिनांक 29/1/2025 रोजी 1 वाजलेपासून ते दिनांक 12/2/2025 रोजीचे मध्यरात्री 12 वाजेपर्यंत मिरवणुका काढण्यास, सभा घेण्यास, 5 किंवा 5पेक्षा अधिक लोकांना एकत्र येण्यास मनाई राहील असा आदेश देत आहे. हा आदेश लग्न, अंत्ययात्रा इत्यादींना लागू असणार नाही. तसेच मिरवणुका, मोर्चा, रॅली, आंदोलने, निवेदने, धरणे, सभा इत्यादींना सक्षम पोलीस प्राधिकरणाची पूर्वपरवानगी घेऊन केला असेल त्याला लागू होणार नाही.